नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, अभ्यास मित्र परिवारामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. काल आपला राज्यसेवा पूर्व परीक्षेचा पेपर झालेला आहे आणि हा जो पेपर होता यामध्ये विज्ञान जर आपण कम्पॅरेटिव्हली बाकीच्या वर्षांपेक्षा पाहिलं तर नक्कीच तुम्हाला थोडंफार का होईना सोपं वाटलं असेल. सोपं म्हणजे अगदीच सगळंच सोपं होतं असं पण नाही म्हणणार मी, पण बरेचसे प्रश्न सोडवण्यासारखे होते. ठीक आहे, तर थोडंसं या लेक्चरमधून आपण विज्ञानाचे जेवढे काही प्रश्न होते त्याचे एक्सपेक्टेड आन्सर्स काय आहेत आणि त्याचं थोडंसं डिटेल अनालिसिस बघण्याचा आपण प्रयत्न करूया. ठीक आहे, तर लेक्चर सर्वांनी बघा म्हणजे तुम्हाला अनालिसिस समजेल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे येणाऱ्या ज्या पुढच्या परीक्षा आहेत आपल्याला माहिती आहे की PYQ repeat होतात, तर ते जे काही त्याचा अनालिसिस आहे त्याचा उपयोग नक्कीच होऊ शकतो. तर व्हेरी गुड इव्हिनिंग सर्वांना वन्स अगेन. आणि लेक्चर सुरू करण्याआधी जर का तुम्ही कंबाईनची पूर्व परीक्षा देणार असाल तर आपण येत्या 12 तारखेला कंबाईन पूर्व परीक्षेसाठी यशवंत बॅच सुरू करत आहोत, तर ती बॅच तुम्ही जॉईन करू शकता. यासोबतच पोलीस भरतीची वर्दी बॅच सुद्धा आपण सुरू केलेली आहे, ही सुद्धा तुम्हाला अभ्यास मित्राच्या ॲपवर मिळेल. जर तुम्ही नेक्स्ट इयरची तयारी करत असाल राज्यसेवेसाठी तर राज्यसेवेची पूर्व आणि मुख्य अशी इन्क्लुडेड असलेली प्री मेन्स इंटरव्ह्यूची फाउंडेशन बॅच सुद्धा तुम्ही जॉईन करू शकता आणि कंबाईनसाठी सुद्धा फाउंडेशन बॅच तुम्ही जॉईन करू शकता. या सर्व बॅचेस अभ्यास मित्राच्या ॲपवर पाहायला मिळतील. प्लस तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट सुद्धा मिळेल. कुपन कोड अप्लाय करायचे, टाईप करायचे कॅपिटलमध्ये हर्षाली 10 हे कुपन कोड यूज करा. तर आपण आपल्या सायन्सच्या अनालिसिसला लगेचच सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, बरं मी इथे फिजिक्स केमिस्ट्रीचा अनालिसिस घेणार आहे. बायोचं जे अनालिसिस आहे सर आज घेणार होते, बट पुढे आमचं लगेचच लेक्चर असल्यामुळे सर ते उद्या घेतील. ठीक आहे, सो बायोचं पण अनालिसिस मिळेल बट उद्याच्या लेक्चरमध्ये मिळेल. तर आपण थोडंसं आधी फिजिक्स केमिस्ट्री बद्दल बोलूया. बघा, पहिला प्रश्न होता, खालीलपैकी कोणती भौतिक राशी टकरीच्या दरम्यान अक्षय्य राहते? Which physical quantity conserved during collision? So आघातानंतर आणि आघातापूर्वीचा वेग समान असतो. ठीक आहे, हे आपण कुठे अभ्यासतो? संवेग अक्षयतेचा नियम. So momentum, law of conservation of momentum. So momentum हे याचं करेक्ट आन्सर येणार आहे. Law of conservation of momentum. संवेग अक्षयतेचा नियम काय सांगतो? तर दोन वस्तूंची परस्पर क्रिया होत असताना त्यांच्यावर जर का काही एक्सटर्नल फोर्स अप्लाय नसेल तर त्यांचा एकूण मोमेंटम स्थिर राहतो. Momentum P is equal to M into V ने आपण दर्शवतो. सो P आणि P2, P1 आणि P2 हे सेम असतात, म्हणून M1 V1 is equal to M2 V2 हे आपल्याला फॉर्म्युला सुद्धा मिळतो. तर दोन वस्तूंची टक्कर झाली तर त्यांच्या आघातापूर्वीचा एकूण संवेग मोमेंटम आणि आघातानंतरचा एकूण मोमेंटम हा त्या सेमच असतो असं इथे सांगितलेलं आहे. ठीक आहे, तर हे मी शिकवलं सुद्धा होतं लेक्चरमध्ये, याचं उत्तर सोपं होतं, न्यूटनच्या गतिविषयक जो तिसरा नियम आहे त्याचा हा सबवाला पार्ट आपल्याला बघायला मिळतो. सोपा प्रश्न होता, संवेग, अगदी बरोबर. Then हा बघा प्रश्न होता की खालीलपैकी कोणत्या निरीक्षणाद्वारे युनिव्हर्स जे आहे ते स्टेबल नसून ते विस्तारलेलं आहे असं आपल्याला समजतं. चार ऑप्शन होते, प्रकाशाच्या वेगाची स्थिरता, कृष्णविवराच्या म्हणजेच ब्लॅक होलच्या जवळून जाताना होणारं प्रकाशाचं वक्रीभवन, दूरवरच्या आकाशगंगामधून येणाऱ्या प्रकाशात आढळणाऱ्या निळ्या रंगाकडील विस्थापन आणि दूरवरच्या आकाशगंगामधून येणाऱ्या प्रकाशात आढळणारे लाल रंगाकडचे विस्थापन. तर इथे करेक्ट आन्सर काय होतं? ऑप्शन नंबर 1. आता हे काही मी एवढं लेक्चरमध्ये शिकवलं नव्हतं, सो थोडासा हा प्रश्न आउट ऑफ म्हणजे गोष्ट आपण जे रेग्युलर करतो त्याच्यापेक्षा वेगळा होता म्हटलं तरी चालेल. याचा आन्सर 1 होतं. बघा हबलचा जो नियम आहे आणि रेडशिफ्ट आहे त्यामध्ये सांगितलंय एडविन हबल म्हणून 1920च्या त्यांनी काय केलं होतं दशकामध्ये जी काही गॅलेक्सी आहे तर त्या गॅलेक्सीचं ऑब्झर्वेशन केलं आणि त्यांनी सांगितलं की आपली जी म्हणजे जी गॅलेक्सी आहे ती पृथ्वीपासून दूर जात चाललेली आहे, एक्सपांड होत चाललेला आहे. त्यांनी रेडशिफ्ट बद्दल सांगितलं की आकाशगंगा गॅलेक्सी जितकी दूर आहे तितका तिचा प्रकाश वर्णपट जो आहे, स्पेक्ट्रम जो आहे त्यामध्ये लांब तरंग लांबीकडे, लॉंगर वेवलेंथकडे सरकलेला दिसतो. मग वेवलेंथच्या बाबतीमध्ये आपण लाल रंगाची तरंग लांबी कशी बघतो, जास्त बघतो. सो प्रकाशाच्या तरंग लांबीचं जे एक्सपान्शन आहे तो रेड शिफ्ट म्हणून ओळखला जातो आणि हा जो शिफ्ट आहे तो डॉपलर इफेक्टमुळे होतो, जो दाखवतो की वस्तू जी आहे ती ऑब्झर्वर पासून लांब जाते. ठीक आहे. सो हबलने ते निष्कर्ष काढलं की आकाशगंगा दूर जाण्याचा वेग त्यांच्या पृथ्वीपासूनच्या अंतराच्या थेट प्रमाणात असतो आणि दूरच्या आकाशगंगा अधिक वेगाने दूर जात आहे, त्यामुळे सिद्ध होतंय की स्पेस स्वतःच एक्सपांड होत चाललेला आहे आणि गॅलेक्सीजला स्वतःसोबत खेचून नेत चाललेलं आहे. पण ते का होतंय पॉसिबल? रेड कलर शिफ्ट जे काही वेवलेंथ आहे, सो लाल रंगाचं विस्थापन हे याचं करेक्ट आन्सर होतं. Then dash dash या प्रक्रियेत न्यूट्रिनो कण उत्सर्जित होतो असा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे. तर अल्फाक्षय, बीटाक्षय, गॅमाक्षय, एक्सरे. तर बीटा डीके या प्रोसेसमध्ये न्यूट्रिनो कण उत्सर्जित होतो. ऑप्शन नंबर 2 हे याचं करेक्ट आन्सर येणार आहे. बघूया बीटा डीके विषयी मग थोडंसं. तर बीटा डीके हा किरणोत्सरी क्षयाचा, रेडिओ ऍक्टिव्ह डीकेचा एक टाईप आहे. ठीक आहे, alpha decay, beta decay, gamma decay असतं. सो यामध्ये बीटा डीके मध्ये जे अनस्टेबल ॲटॉमिक न्यूक्लियस आहे, अणुचं जे केंद्रक आहे ते स्टेबिलिटी मिळवण्यासाठी काय करत असतं तर बीटा पार्टिकलला उत्सर्जन करण्याचं काम करतं. ठीक आहे, सो यामध्ये काय होतं तर यामध्ये जे काही वीक न्यूक्लिअर फोर्स आहे त्या वीक न्यूक्लिअर फोर्समुळे बीटा क्षय होतं, बीटा डीके होतो. सो इथे जे काही ॲटम आहे त्याच्या न्यूक्लियसमध्ये काय असतं? प्रोटॉन असतात, न्यूट्रॉन असतात, बरोबर? तर त्यातले प्रोटॉन किंवा न्यूट्रॉन यांचं एकमेकांमध्ये कन्व्हर्जन होतं, ठीक आहे. आणि त्यामुळे काय होतं तर कन्व्हर्जन झाल्यामुळे ॲटॉमिक नंबरमध्ये चेंज होतो, पण ॲटॉमिक मास जो आहे तो सेम राहतो, ॲटॉमिक मासमध्ये चेंज होत नाही, ॲटॉमिक नंबरमध्ये चेंज होतो. सो हा जो एक्सक्रीट होणारा बीटा पार्टिकल आहे तो एकतर इलेक्ट्रॉन असतो किंवा पॉझिट्रॉन असतो, ठीक आहे. सो इथे थोडीशी तुम्हाला बीटा डीकेची प्रोसेस दिलेली आहे. कंबाईन ग्रुप बी आणि सी साठी प्री प्लस मेन्स PYQ संच कोणता घ्यावा? 21,000चं बुक घ्या मग तुम्ही, ठीक आहे. Then next question होता विस्कोसिटीचा, की तापमान वाढीचा परिणाम वायूच्या मित प्रवाहीपणा, स्निग्धता ज्याला विस्कोसिटी म्हणतो, त्या विस्कोसिटीवर टेम्परेचर वाढलं तर काय इफेक्ट होतो? तर जर टेम्परेचर वाढलं तर विस्कोसिटी सुद्धा वाढते. ऑप्शन नंबर 1 उत्तर येतं. काही जणांनी 2 उत्तर दिलं असेल याचं. तर बघा काय होतं, जे काही रेणू आहेत, जे काही मॉलिक्युल्स आहेत, तर टेम्परेचर वाढलं तर मॉलिक्युल्सची कायनेटिक एनर्जी वाढते आणि कायनेटिक एनर्जी वाढली की अजून स्पीडनी, अजून इरेग्युलरली ते फिरायला लागतात. सो त्या गॅसमध्ये जो काही मित प्रवाहीपणा आहे म्हणजे जी विस्कोसिटी आहे ती मेजरली जे काही मॉलिक्युलर मोमेंटम ट्रान्सफर आहे त्यामुळे निर्माण होतो. आणि मग इथे जर तुम्ही पाहिलं तर विस्कोसिटी मॉलिक्युलर मोमेंटम ट्रान्सफरमुळे निर्माण झालेली असते. सो आता गॅसेसमध्ये वेगवेगळे लेयर्स जे आहेत ते वेगवेगळे लेयर्स स्पीडने जात असतात. मग ज्यावेळी टेम्परेचर वाढतं तेव्हा जे मॉलिक्युल्स आहेत त्यांची स्पीड वाढलेली असते आणि त्यामुळे ही रॅन्डम मोशन जी आहे तर एका लेअरमधल्या जे काही पार्टिकल्स आहेत, मॉलिक्युल्स आहेत ते दुसऱ्या लेअरमध्ये जातील, ठीक आहे, आणि मोमेंटम काय करतील, ट्रान्सफर करतील. सो आता हे जो वाढलेला स्पीड आहे आणि जो काही फास्ट झालेला मोमेंटम शिफ्ट आहे, ट्रान्सफर आहे, त्यामुळे तो जो काही एअरचा फ्लो आहे त्याच्या लेयर्समध्ये इंटरनल फ्रिक्शन वाढतं. काय वाढतं? इंटरनल फ्रिक्शन वाढतं, आंतरिक घर्षण वाढतं. आणि म्हणून हे जे इंटरनल फ्रिक्शन वाढलं त्यामुळे त्या एअरमध्ये जो फ्लो आहे त्यामध्ये अजून आपल्याला रेझिस्टन्स दिसतं आणि म्हणून विस्कोसिटी जी आहे ती वाढते, ठीक आहे, विस्कोसिटी वाढते. बट लिक्विड दिला असतं आपल्याला तर लिक्विडमध्ये उलट होतं. लिक्विडमध्ये जर टेम्परेचर वाढलं तर विस्कोसिटी कमी होते. आपल्याला प्रश्न एअरमधला दिला होता, एअरमध्ये जर टेम्परेचर वाढलं तर विस्कोसिटी पण वाढते, हे आपल्याला लक्षात ठेवायचं होतं. लिक्विडमध्ये कोएझिव्ह फोर्सेस जे असतात ते वीक होतात. ओके, येस वैभवी मॅम, आपा हातनुरे सरांचं बुक वापरायचं आहे 21,000चं, ठीक आहे.
गुड इव्हिनिंग सर्वांना. नेक्स्ट क्वेश्चन होता, एकाच पदार्थाच्या दोन रॉडच्या लांबी त्रिज्येचं गुणोत्तर 1:2 आणि 2:3 आहे. जर रॉडच्या दोन्ही टोकांमधील तापमानातील फरक समान असेल तर उष्णता प्रवाहाचे गुणोत्तर किती असेल? आता हा न्यूमरिकल आहे, ठीक आहे, याला आपण सॉल्व्ह करूया. ठीक आहे, खूप जणांनी अंदाजे उत्तर दिलं असेल, काही जणांनी सोडवलं सुद्धा असेल. ठीक आहे, तर आपण सुद्धा थोडंसं काय करूया, याला सोडवूया. ठीक आहे, ट्राय करूया, सॉल्व्ह करूया. सो बघा, इथे उष्णता म्हटलंय, ठीक आहे, लांबी वगैरे आपल्याला सगळं दिलंय, पण उष्णता म्हटल्यानंतर एक फॉर्म्युला तुमच्या डोक्यात आला पाहिजे की H is equal to Q upon T, हा फॉर्म्युला तुमच्या डोक्यात आला पाहिजे. आणि याच फॉर्म्युलाला मी तुम्हाला मॉडिफाय करून दाखवलेला आहे. मॉडिफाय करून काय दाखवलेलं आहे की K delta T A upon L असं मी तुम्हाला मॉडिफाय सुद्धा करून दाखवलेलं आहे. थोडंसं डेल्टा टी ए आधी घ्या, डेल्टा टी नंतर घ्या. सो ए आणि डेल्टा टी, टी काय आहे? टेम्परेचर आहे. ए काय आहे? त्या रॉडचा एरिया असेल. आणि के काय आहे? Thermal conductivity. L काय आहे? लेंथ असेल, त्या रॉडची लांबी असेल. ठीक आहे, सो हा फॉर्म्युला आपल्याला मिळतो. आता रॉड आहे, ठीक आहे, रॉड आपल्याला बघायला मिळते. सो रॉड जर आपण पाहिली तर कम्पॅरेटिव्हली रॉड ही तुमची कशी असेल? गोलाकार असेल. ठीक आहे, गोलाकार असेल. त्या रॉडचा आपण व्यास वगैरे कन्सिडर केला, थोडंसं गोल असेल. सो गोलसाठी एरियाचा फॉर्म्युला आपल्याला माहिती आहे, पाय आर स्क्वेअर हा एरियाचा फॉर्म्युला असतो, राईट. आता इथे एकाच पदार्थ आहे, पदार्थ एकच आहे, सो त्यामुळे त्याची conductivity, thermal conductivity K1 is equal to K2 असेल. Then दोन रॉड आहेत, जर रॉडच्या दोन्ही तापमानातील फरक पण समान म्हटलंय तर T1 is equal to T2 आहे. तापमानातील फरक delta T1 is equal to delta T2 झाला तर उष्णता प्रवाहाचे गुणोत्तर किती असेल? सो इथे आपल्याला काय दिलेलं आहे? त्रिज्येचं गुणोत्तर दिलेलं आहे, रेडियस दिलेला आहे. काय काय दिलंय? R1 is to R2 दिलेला आहे, 1:2, 1:2 आणि 2:3, सॉरी R1 is to R2 आपल्याला 2:3 दिलंय, 2:3 दिलंय. बघा काय दिलंय आपल्याला, लांबी त्रिज्येचं गुणोत्तर, लांबी आणि त्रिज्येचं गुणोत्तर दिलेलं आहे ना. लांबीचं 1:2 आहे आणि त्रिज्येचं 2:3 आहे, त्रिज्येचं 2:3 आहे आणि L1 is to L2 लांबीचं 1:2 आहे. ठीक आहे, तर मग आता आपल्याला उष्णता प्रवाहाचं गुणोत्तर काढायचंय, म्हणजे H1 is to H2 काढायचं आहे. ठीक आहे, पण त्यासाठी आपल्याला हा A ची गरज आहे, ह्या A ची गरज आहे, L ची व्हॅल्यू तर आहे बट A ची गरज आहे. So A1 is to A2, A1 is to A2 हे पण येणार इथे, A1 is to A2 चा रेशिओ जो आहे तो आपल्याला काढावा लागेल. एरियाचं सूत्र काय आहे? पाय आर स्क्वेअर, R1 आणि मग R2 असेल. ठीक आहे, आता R1 आणि R2 आहे. जर इथे आपण एरिया काढायला गेलो तर पाय R2 square येईल, पायला पाय कट होऊन जाईल. R1 आणि R2 आपल्याला किती दिलेला आहे? 2:3 दिलेला आहे. 2/3चा वर्ग येणार, that is 4/9. So तुमचा एरिया किती आला इथे? 4/9 आलेला आहे. हा काय झाला? एरिया झाला. हा काय झाला? एरिया झाला. मग आता तुम्हाला एरिया मिळालाय तर तुम्ही H1 is to H2 करू शकता. H1 upon H2 काढू शकता. कसं काढू शकता ह्याचा रेशिओ? तर हा फॉर्म्युला घेऊन. काय फॉर्म्युला आहे? K A delta T upon L. हा झाला H1 साठी. छेद के, आता हा A1 आहे, L1 आहे, A2 delta T upon L2. K आणि डेल्टा टी तर सेम आहे ना, के आणि डेल्टा टी तर सेम आहे, सो त्याला ते कट होऊन जाईल. बट उरलं काय? उरलं तुमचं A1 L1 आणि A2 L2. So A1 L1 गुणिले मी असं करू शकते L2 A2 का? रेसिप्रोकल घेतलं. Then A1 काय आहे तुमचं? A1 काय, तिथे तुमचा एरिया काय आलेला आहे? 4/9. A1 is to A2 तुमचं 4/9 आलेला आहे. ठीक आहे, सध्या आपण याला असं घेऊया, रेसिप्रोकल घ्यायच्या आधी अजून तुम्हाला बेटर समजण्यासाठी आपण सध्या काय करूया, याला असंच घेऊया. सो इथे काय उरेल तुमचं? A1 L1 उरेल, छेदाला A2 आणि L2 उरेल, बरोबर? समजतंय? येस, सगळ्यांना समजतंय? हा, उत्तरं तुम्ही काढली असतील याची, वेल अँड गुड. नसेल काढली तर तुम्हाला मी एक्सप्लेन करते. झूम, प्रश्न झूम नाही करत आहे मी, प्रश्नाला झूम, तुम्हाला प्रश्न तर माहितीच असेल ना, प्रश्नाला नंतर झूम करते. ठीक आहे, आधी एक्सप्लेनेशन थोडंसं बघूया आपण. ठीक आहे, आधी एक्सप्लेनेशन थोडंसं आपण बघूया. सो इथे आपण काय केलं तर इथे हा जो रेशिओ आहे तो घेतोय, तर रेशिओ घेतोय तर आपण काय करणार? रेसिप्रोकल घेणार. जेव्हा मी याचा रेसिप्रोकल घेईल तेव्हा L2 वर जाईल, L1 खाली जाईल. सो हे कसं होईल? A1 by A2 गुणिले L2 by L1 असं होईल. सो A1 A2 चं मला काय मिळालेलं आहे? टोटल 4/9 मिळालेलं आहे. 4/9 मिळालेला आहे. मग ती व्हॅल्यू मी इथे ठेवणार, 4/9 गुणिले L2 L1. बघा L1 1 आहे, L2 2 आहे, सो 2/1 होईल. मग इथे काय होईल तर 4 दुनी 8 आणि 9 एके 9, 8:9 हे तुमचं फायनल आन्सर असेल. काय? 8:9, इथे लिहिलं जात नाहीये. ठीक आहे, सो 8:9 हे आपलं काय असेल? फायनल आन्सर असेल, 8:9. ओके, H1 is to H2. So उत्तर काय येणार होतं? ऑप्शन नंबर 4 हे या प्रश्नाचं करेक्ट उत्तर येणार होतं. दोन असे फिजिक्सचे प्रश्न होते की जे थोडेसे मेहनत घ्यावी लागणार होती, वेळ द्यावा लागणार होता. बट कंबाईनचा तर पेपर नव्हता, राज्यसेवेचा पेपर होता. राज्यसेवेमध्ये वेळ आपल्याला खूप पुरतो, 2 तास असतात आणि 2 तासात 100 प्रश्न इझिली होतात, तेवढी आपली प्रॅक्टिस झालेली असते. सो याचं उत्तर जर तुम्हाला मेथड माहिती असती तर तुम्ही किंवा हा ॲटलिस्ट हा फॉर्म्युला माहिती असता एवढा, तरी तुम्ही उत्तरापर्यंत कसं ना कसं पोचले असता. ठीक आहे. सो थोडंसं म्हणून मी नेहमी म्हणते की गिवन्स लिहून घ्यायचे, जे काही दिलेले ते लिहून घेतलं तर उत्तराचा अंदाज लागतो की कशा वेने उत्तर आपल्याला काढायचं आहे. ठीक आहे, गॉट it? समजलं सर्वांना? येस, ओके. चला पुढे जाऊया मग आता आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालील दिलेल्या रोधकांच्या नेटवर्क ऑफ रेजिस्टन्स मध्ये बॅटरीमधून किती विद्युत धारा वाहील. ठीक आहे, आता अगेन हा प्रश्न खूपच म्हणजे जास्त डोकं लावण्याचा होता, खूप कॅल्क्युलेशन होतं. पॅरलल सिरीज आणि आपल्याला नॉर्मल सिरीज, एकसर जोडणी आणि समांतर जोडणी यात खूप साऱ्या दिलेल्या आहेत. तुम्हाला जो काही विभवांतर आहे 2 व्होल्टचं दिलेलं आहे की बेसिक आपल्याला फॉर्म्युला माहिती असतो इथे. ठीक आहे, की I is equal to जो काही ओहमचा नियम आहे त्यानुसार I is equal to VR हा आपल्याला बेसिक फॉर्म्युला माहिती असतो. पण इथे एवढ्या साऱ्या जोडणी आहेत की विद्युत धारा काढण्यासाठी आपल्याला फायनल रेजिस्टन्स काढणं गरजेचं आहे. विभवांतर तर ठीक आहे, आपल्याला V ची व्हॅल्यू तर 2 दिलेली आहे, बट R ची व्हॅल्यू आपल्याकडे नाही आली अजून, ती आपल्याला टोटल R ची व्हॅल्यू, टोटल रेजिस्टन्स काढावा लागेल. मग आपण एक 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 घेत घेत तो रेजिस्टन्स पर्यंत पोहोचू. सो एक एक स्टेप, आधी आपण इकडचा रेजिस्टन्स काढूया. सो तो इक्विव्हॅलेंट रेजिस्टन्स आपण जर काढायला गेलो, ठीक आहे, तर त्या इक्विव्हॅलेंट रेजिस्टरसाठी आपण रेजिस्टन्स जो आहे तर आधी इथली जी पॅरलल जोडणी आहे त्याचा रेजिस्टन्स आपण काढणार. ठीक आहे, तर त्यासाठी R1 into R2 upon R1 plus R2 हा फॉर्म्युला मी तुम्हाला घेतलेला आहे. मग 3 आणि 4 ओहमचा काढणार आपण, 3 ohm into 4 ohm by 3 ohm plus 4 ohm. ठीक आहे, किती होईल? 3 चौक 12 आणि 4 आणि 3 7. सो 12/7 ओहम काय आलं, या दोघांचं आलं. ठीक आहे, मग आता परत 12/7 आलंय, पण हे कसं आहे, सिरीज मध्ये आहे. सो आता RS काढावा लागेल, एकसर जोडणी आहे. सो मग एकसर जोडणीमध्ये 12/7 ओहम आणि या 2 ओहमची काय होणार, बेरीज होणार. म्हणजे या RP ची आणि 2 ओहमची काय होणार, बेरीज होणार. That is 12/7 अधिक 2 हा किती येईल, 7 दुनी 14, 14/7 14. ठीक आहे, आणि इथे अधिक 12 आहे छेद 7, 14 आणि 12 किती झाले, 26/7.
26/7 ओहम काय आला तुमचा, हे सिरीज वाला आला. ठीक आहे, हे सिरीज आली 26/7 ओहम. उत्तर आलंय का फायनल? नाही. खूप बघा, खूप मेहनत आहे यामध्ये. मी तुम्हाला म्हटलं की ते खूप सारं काढावं लागेल, पण हे पण स्टेप बाय स्टेप ज्यांनी टॅकल केलं असेल तर त्याला ते गेलं असेल इझी, किंवा तो उत्तरापर्यंत डेफिनेटली पोचला असेल. आता अगेन इथे पॅरलल जोडणी काढायची आहे, इथली ही पॅरलल जोडणी. आता या सगळ्यांचा रेझिस्टन्स आपल्याला मिळाला 26/7 याचा. आता या 2 ओहम सोबत आपल्याला पुन्हा तो पॅरलल काढायचा आहे. ठीक आहे, मग पुन्हा same R1 into R2 R1 plus R2 हा जो फॉर्म्युला आहे तो वापरणार, पण इथे R1 काय असेल 26/7 गुणिले 2 छेद 26/7 अधिक 2. सो आता याच्यासोबत याचं काढतोय. ठीक आहे, मग आता इकडे तुम्ही कॅल्क्युलेशन करणार तर इकडे 26 दुने किती होणार, 52 होणार. 52/7 भागिले इकडे 7 दुनी 14, 14 आणि 26 किती झाले, 40 झाले. 40/7. आता मला सांगा 7ला 7 कट होतील म्हणून 52/40 उरले. अगेन याला मी फर्दर भाग लावला 2ने तर काय होईल, इथे 2ने 20 होईल आणि वर 2ने काय होईल, 26 होईल. 4ने भागलूया, 4 10 40, 4 1 4 आणि 4 त्रिक 12, 13/10 आलं. 13/10 मिळालेलं आहे. काय RP काय उरला आता, परत इकडचा तुमचा उरलेला आहे 1 ओहम उरलेला आहे. सो त्याला सुद्धा तुम्हाला काय करावं लागेल, सगळ्या सिरीजमध्ये ऍड करावा लागेल, कारण की तो सुद्धा या सिरीजचा पार्ट आहे. सो आता या 13/10ला सो पुन्हा आपल्याला RS काढावं लागेल, म्हणून या 13/10 मध्ये एक ऍड करणार तेव्हा तुम्हाला मिळणार 10 आणि 13 23/10 ओहम. ठीक आहे, आता हा 23/10 ओहम काय आलेला आहे, आपला फायनल रेझिस्टन्स आलेला आहे, फायनल आर ची व्हॅल्यू आलेली आहे. मग तुम्ही या सूत्रामध्ये येणार, मग तुम्ही आता या फॉर्म्युलामध्ये येणार I is equal to V upon R, जिथे V ची व्हॅल्यू 2 आहे छेद R ची व्हॅल्यू 23/10 आहे. ठीक आहे, मग रेसिप्रोकल घेणार तर 2 गुणिले 10 छेद 23 that is 20/23. 20 ने 10 23 ने 20 ला भाग लागत नाही म्हणून 0 घेतला, पॉइंट दिला. आता 20 ला 200 झाले, 23 ने जर भाग लावला तर 23 10 किती होतात, 23 10 230 होतात. पुन्हा त्यातून आपण 23 नव्या केला तर 23 नव्या आपल्याला 207 मिळतील. सो 23 आठा येईल 200च्या आत. मग आता पुढे पॉइंट समथिंग उत्तर येईल. हे 0.8 ही आयची व्हॅल्यू आलेली आहे.
आता ही 0.8 व्हॅल्यू इथे कुठे दिसतेय का उत्तरामध्ये? एवढं करून पण नाही दिसत आहे. बट याची अप्रॉक्स व्हॅल्यू जर आपण घेतली अप्रॉक्सिमेट तर ती 1च्या बरोबर होते. म्हणून याचं उत्तर दिलं तर ऑप्शन नंबर 4 देऊ शकतात, 1.0 अँपियर, 1.0 अँपियर हे याचं उत्तर देऊ शकतात दिलं तर. ठीक आहे, सो असं मेहनत करून या प्रश्नाला सोडवायचं होतं. तर अगेन ज्यांनी सोडवलं असेल तो डेफिनेटली उत्तरापर्यंत पोहोचला असेल, ज्यांनी नसेल सोडवलं तरी मी म्हणू शकते ठीक आहे, फेअर अँड स्क्वेअर, नाही जमलं, नाही सोडवलं, ठीक आहे, सगळेच प्रश्न सोडवणं गरजेचं नसतं. ठीक आहे, सो असा हा प्रश्न सुटत होता. चलो नेक्स्ट क्वेश्चन घेऊया. व्यावसायिक तंतूच्या उत्पादनात लोकरीला पर्याय म्हणून खालीलपैकी कोणाचा वापर केला जातो? डॅक्रॉन, टेफ्लॉन, पॉलीॲक्रिलोनायट्राईल, कॅप्रोलॅक्टम. तर हा प्रश्न मोठं ऑप्शन बघून सगळ्यांनीच दिला असेल, that is PAN correct answer आहे. बट याचं पॉलीॲक्रिलोनायट्राईल जे आहे तर याचा उपयोग व्यावसायिक तंतूच्या फायबरच्या उत्पादनामध्ये एक लोकरीला पर्याय म्हणून केला जातो, करेक्ट आहे. सो पॉलीॲक्रिलोनायट्रिल जे आहे, पॅन जे आहे, तर एक <coughs> कृत्रिम पॉलिमर फायबर आहे जे ऑर्लॉन किंवा ॲक्रिलॅन यासारख्या व्यापार नावाने ट्रेड नेम्सनी ओळखलं जातं, ऑर्लॉन पण म्हणतात त्याला. सो जे नॅचरल वूल आहे त्याला <coughs> पर्याय म्हणून वापरलं जातं, कारण ते सॉफ्ट असतं, उबदार असतं आणि जाडसर असतं. ठीक आहे, हलकं पण असतं आणि ड्युरेबिलिटी पण चांगली आहे त्याची, रिंकल रेझिस्टन्स पण आहे आणि कलर फास्टनेस सुद्धा त्याच्यामध्ये चांगला आहे. So sweater, scarf, blanket, carpets यामध्ये त्याचा उपयोग केला जातो. बाकी तुम्हाला डेक्रॉन विषयी इथे दिलेलं आहे, पॉलिइथिलीन टेट्रा थॅलेट जे आहे पेट म्हणून त्याचं ट्रेड नेम आहे, तर याला टेक्स्टाईल्समध्ये, बॉटल्समध्ये, फिल्म्समध्ये यूज केलं जातं. ठीक आहे, पण तो प्रायमरी वूल सबस्टिट्यूट नाहीये. Then टेफ्लॉनचं बघितलं म्हणजे सिल्कमध्ये, कॉटन सिल्कमध्ये पण वापरतात, पण तितकं त्याचं एक आपण सबस्टिट्यूट म्हणून नाही त्याला वापरत. टेफ्लॉन आपल्याला माहितीये पॉलिटेट्राफ्लुरोइथिलीन. सो टेफ्लॉनच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर नॉनस्टिक किंवा लो फ्रिक्शन वाली प्रॉपर्टी आहे त्याची. सो टेफ्लॉन कोटेड भांडे आपण बघतो. ठीक आहे, तो वूलमध्ये सबस्टिट्यूट म्हणून नाहीयेत. कॅप्रोलॅक्टमच्या बाबतीत जर बघितलं तर नायलॉन 6 म्हणून त्याला ओळखलं जातं, तर रॉ मटेरियल आहे, फायबर साठी वापरलं जातं, बट त्यामध्ये एक सिंथेटिक फायबर म्हणून त्याचा यूज केला जातो. ठीक आहे, प्रायमरी सबस्टिट्यूट नाही अगेन तो पण. सो पॉलिॲक्रिलोनायट्राईल हेच त्याचं करेक्ट आन्सर येईल. <clears throat> ठीक आहे, चला पुढे जाऊया. हायड्रोजनचे समस्थानिके आणि त्यांचा अणुक्रमे वस्तुमान गुणोत्तर डॅश डॅश आहे. हे तर सगळ्यात सोपा प्रश्न होता. Protium, deuterium, tritium 1:2:3, option number 4 हे करेक्ट उत्तर येतं. सो प्रोटियम मध्ये एकच प्रोटॉन असतो म्हणून त्याचं जर का आपण मास नंबर पाहिला तर तो 1 आहे आणि ॲटॉमिक नंबर <coughs> कोणतंही हायड्रोजन असू द्या <coughs> सॉरी, त्याचा ॲटॉमिक नंबर सेमच असतो, कारण ॲटॉमिक नंबर हा प्रोटॉन किंवा इलेक्ट्रॉन वरून ठरतो. <clears throat> So proton आणि इलेक्ट्रॉनची संख्या सेम असते, बट मास नंबर हा प्रोटॉन प्लस न्यूट्रॉनने ठरतो. म्हणून हायड्रोजनचं ते दुसरं आयसोटोप आहे ड्युटेरियम, हेवी वॉटर म्हणून ज्याला आपण ओळखतो, तर त्यामध्ये एक प्रोटॉन आणि एक न्यूट्रॉन असतो, म्हणून त्याचा ॲटॉमिक मास नंबर 2 असतो. आणि then हायड्रोजनचं तिसरं जे आयसोटोप आहे that is tritium, त्यामध्ये 2 न्यूट्रॉन असतात, एक प्रोटॉन असतो, म्हणून ॲटॉमिक मास नंबर 3. आणि त्याला आपण अणुबॉम्ब निर्मितीमध्ये वगैरे ट्रिटियमचा यूज करतात. सो मोस्टली हायड्रोजन जो आहे तो प्रोटियम फॉर्म मधलाच आढळतो, म्हणून पिरियडिक टेबलमध्ये तो दिलेला आहे. सो 1:2:3 हे करेक्ट आन्सर होतं. नेक्स्ट, ऊर्जा उत्पादनासाठी खालीलपैकी कोणता किंवा कोणते पर्याय कोणत्याही स्वरूपात कार्बनचा वापर करीत नाहीत असं म्हटलंय. आता हा प्रश्न कोणी शिकवायची तुम्हाला गरज होती का? म्हणजे हे तुम्ही नेहमी शिकलात की कोळसा जो आहे तो कोळशाचे 4 प्रकार आपण बघतो, ते कशावरून बघतो? कार्बनच्या टक्केवारीनुसार आपण बघतो. सो डेफिनेटली कोळसामध्ये कार्बन असतं. झाड जर पाहिलं तर झाडापासून लाकूड बनतं, त्यामुळे लाकूड जे आहे त्यामध्ये कार्बन डेफिनेटली असणार कोणत्या ना कोणत्या स्वरूपात. बायोगॅस, अगेन बायो शब्द आला म्हणजे तिथे कार्बन आला, ठीक आहे. पण भूऔष्णिक स्रोत जे आहे, जिओथर्मल एनर्जी सोर्सेस जे आहेत, तर त्यामध्ये कार्बनचा संबंध येत नाही, म्हणून याचा आन्सर ऑप्शन नंबर 3 होतं, फक्त क हे याचा आन्सर येत होतं. सो हा कॉमन सेन्सचा प्रश्न होता, ना की कोणी शिकवायची गरज आहे. Then magnesium chloride या संयुगाची निर्मिती होताना मॅग्नेशियम व क्लोरीनच्या अणूमध्ये कोणता रासायनिक बंध तयार होतो? सोडियम क्लोराईड, मॅग्नेशियम क्लोराईड हे सगळे काय, कॅल्शियम क्लोराईड काय आहेत, तर हे सगळे आयनिक बंध तयार करतात, म्हणून फक्त ब हे याचं उत्तर येईल. कसं? मॅग्नेशियमचा अणुअंक आहे 12, that is 282. क्लोरीनचा अणुअंक आहे 17, that is 287. मग मला सांगा काय होणार? मॅग्नेशियमला जर स्टेबिलिटी पाहिजे असेल तर तो हे 2 इलेक्ट्रॉन कोणाला तरी देईल, ठीक आहे, तो 2 इलेक्ट्रॉन कोणाला तरी देईल. आणि क्लोरीनला जर स्टेबिलिटी पाहिजे असेल तर त्याला एक इलेक्ट्रॉनची गरज आहे. मग आता मॅग्नेशियमला तर 2 द्यायचे, सो तो काय करतो, क्लोरीनला जी गरज आहे एका इलेक्ट्रॉनची, तर 2 क्लोरीनच्या अणूंना काय देतो मॅग्नेशियम, एक एक इलेक्ट्रॉन देतो, आणि त्यामुळे मॅग्नेशियम पण स्टेबल होतो, क्लोरीन पण स्टेबल होतो. हा देतो म्हणून प्लस जातो, हा घेतो म्हणून मायनस जातो. आणि इथे मॅग्नेशियम क्लोराईड MgCl2 हे तुमचं आयनिक कंपाऊंड बनतं, आयनिक बॉन्ड तयार होतं. जेव्हा देवाणघेवाण होते तेव्हा आयनिक बॉन्ड तयार होतो, जेव्हा शेअरिंग होते तेव्हा कोव्हॅलेंट बॉन्ड तयार होतो. सो MgCl2 हे आयनिक बॉन्ड तयार करतात, इव्हन आयनिक पोलार बॉन्ड आहेत ते कॅटायन आणि अनायन तयार होतं, ठीक आहे. देतो तो कॅटायन, घेतो तो अनायन तयार होतो, राईट.
सो हे तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं होतं. ठीक आहे, बाकी पाणी झालं, हायड्रोजन फ्लोराईड झालं, हायड्रोक्लोरिक ऍसिड झालं, अमोनिया झालं, ह्या सगळ्यामध्ये कोव्हॅलेंट बॉन्ड आहे, शेअरिंग होते तिथे. ठीक आहे, इवन कार्बन डायऑक्साईडमध्ये पण शेअरिंग होते, ऑक्सिजनमध्ये पण शेअरिंग होते, ते कोव्हॅलेंट झाले, हे आयनिक झाले. ठीक आहे, calcium oxide, magnesium chloride, sodium chloride लक्षात ठेवायचं. ओके, सो अशा प्रकारे फिजिक्स आणि केमिस्ट्रीचे जेवढे प्रश्न होते त्या 10 प्रश्नांचा अनालिसिस आपण पाहिलेला आहे. उरलेले बायोचा अनालिसिस चैतन्य सर उद्याच्या लेक्चरमध्ये घेतील. थोड्याच वेळात आपलं एक सेशन आहे ज्यामध्ये अभ्यास मित्राच्या बॅचेसमधून किती प्रश्न कव्हर झाले विथ प्रूफ आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. सो ते लेक्चर बघा आणि त्यानंतर तुम्ही ठरवा की तुम्हाला बॅच जॉईन करायची की नाही. सो येत्या 12 तारखेला आपण कंबाईन पूर्व परीक्षेच्या रिव्हिजनसाठी यशवंत बॅच सुरू करतोय. वर्दी बॅच सुद्धा आपण सुरू केलेली आहे पोलीस भरतीसाठी. Then आपल्याकडे राज्यसेवा पूर्वमुख्यसाठी फाउंडेशन बॅच आहे, कंबाईन पूर्वमुख्यसाठी सुद्धा आपल्याकडे फाउंडेशन बॅच आहे. तर हे कोर्सेस तुम्ही आपल्या ॲपवरून जॉईन करू शकता आणि तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट हवा असेल तर तुम्ही कॅपिटलमध्ये हर्षाली 10 हे कुपन कोड वापरायला विसरू नका. हे कुपन कोड यूज केल्यानंतर तुम्हाला एक्स्ट्रा डिस्काउंट मिळणार आहे. तर लेक्चर आवडलं असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बघत राहा अभ्यास मित्र. Thank you very much.